अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू स्वामी चरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की स्वामी समर्थ महाराज यांचा आहे प्रकट दिवस दहा एप्रिलला. त्यानिमित्त बरेच स्वामी भक्त आहेत, माझे ताई आहेत, दादा आहे, सगळ्यांनी प्रभावी सेवा ही चालू केलेली आहे. एकवीस दिवसांची सेवा चालू केलेली आहे. याच्या आधी मी व्हिडिओ केलेले आहे, एकवीस दिवसांच्या सेवेसाठी व्हिडिओ केलेले होते मी, तुम्ही आवर्जून बघितले असतील. ज्यांनी बघितले नसेल त्यांनी आवर्जून आता बघू शकता तुम्ही. तर बघा, ज्यांनी केलेली नाही ना सेवा चालू, स्वामीच्या आपल्या स्वामींची सेवा चालू केली नाहीये ना, तर त्यांनी काय करायचं आहे, अकरा दिवसांची सेवा तुम्ही करू शकता. अकरा दिवसांची करा, सात दिवसांची सेवा चालू करा, काही हरकत नाही. तुम्ही आता सुद्धा सेवा चालू करू शकता ही. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तर एकतीस मार्च पासून तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे अकरा दिवसांची. एकतीस मार्च ते दहा एप्रिल तुम्हाला सेवा चालू ठेवायची आहे, कारण दहा एप्रिलला आपले स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस आहे, आपल्याला माहित आहे. तर त्यामुळे आपण ही स्वामींची सेवा चालू करायची आहे. ज्यांनी केली नाहीये त्यांनी करा. तर बघा, माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांनी, बऱ्याच माझ्या महिलांनी, सगळ्यांनी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण चालू केलेलं आहे. आणि ज्यांनी केलेलं नाहीये त्यांनी अवश्य करा. अकरा दिवसांची सेवा तुम्ही करा, सात दिवसांची तुम्ही सेवा करा, तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही सेवा करू शकता. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं तुम्ही पूर्ण पारायण करायचं आहे, पूर्ण एक पाठ. आपल्या स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये आहे ना, आपल्या स्वामींच्या सगळ्या अवतार काळातल्या सगळ्या लीला, चमत्कार त्यांनी काय केले ते सगळं वर्णन आहे. त्यामुळे तुम्ही, तुम्हाला मी सांगते, तुम्ही नक्की वाचा, पठण करा तुम्ही. आणि जर तुम्हाला नाही शक्य ना तर तुम्ही काय करा, फक्त आपल्या स्वामी समर्थांचं नामस्मरण करा. कारण बघा, हे स्वामी चरित्र सारामृत आहे ना, हा ग्रंथ खूप छोटासा आहे, एकवीस अध्याय आहे त्याच्यात, काही वेळ लागत नाही वाचायला. आता जे नवीन आहेत स्वामी सेवेकरी, ज्यांना वाचायची इच्छा आहे, तर त्यांनी मी तुम्हाला सांगल, तुम्ही नक्की वाचा, तुम्ही आवर्जून वाचा. तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला एक म्हणजे एक सव्वा तास लागेल, तुम्हाला जास्त नाही लागणार, दीड तास लागेल तुम्हाला, जास्त नाही लागणार. कारण बघा, मला स्वतःला अर्धा अर्धा तास आणि पाऊण तास मला स्वतःला लागतो, कारण माझा पाठ झालेला आहे, कारण मी दररोज नित्यसेवेमध्ये तीन तीन अध्याय ते वाचत असते. तर आता आपल्याला काय करायचं, संकल्पयुक्त तुम्हाला सेवा करायची आहे अकरा दिवसांची, सात दिवसांची, तुम्ही ते करू शकता. आणि ज्यांना काहीच जमलं नाही बघा, कारण कसं असतं ना, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे ना, हा खूप प्रभावी प्रभावी ग्रंथ आहे. स्वामी समर्थांचा आत्मा आहे या ग्रंथामध्ये. म्हणून तुम्हाला सांगते, जो कोणी हा ग्रंथ हातात घेईल ना, त्याचं आयुष्याचं कल्याण होतं, ज्या त्याचं आयुष्याचं सोनं होतं. कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आपल्या जे काही संकट येतात, दुःख येतात, ते सगळं स्वामी महाराज दूर करत असतात या ग्रंथामुळे. एवढा अतिशय प्रभावी हा ग्रंथ आहे. म्हणून तुम्हाला मी कळवळून सांगते, तुम्ही प्रयत्न करा वाचायचा.
फक्त पाच मिनिटं द्या आपल्या स्वामींसाठी, जास्त नका देऊ. तर बघा, आणि तुम्हाला बघा काहीच जमलं नाही ना तर तुम्ही काय करायचं आहे, आपलं दत्त महाराजांचं सेवा चालू करायची आहे. तुम्ही अकरा अकरा दिवसांची सेवा तुम्ही चालू करा, सात दिवसांची सेवा तुम्ही चालू करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या दत्त महाराजांचं मंत्र आहे, आपलं सॉरी स्तोत्र आहे बघा, दत्त महाराजांचं स्तोत्र आहे घोर कष्ट घोरकष्टोद्धरण स्तोत्र, हे तुम्हाला बोलायचं आहे. घोरकष्टोद्धरण स्तोत्र तुम्हाला हे बोलायचं आहे. परत तुम्ही काय करायचं आहे, दत्तबावनी तुम्ही बोलू शकता, तुम्ही परत दत्तस्तुती तुम्ही बोलू शकता, तुम्ही तारक मंत्र सुद्धा बोलू शकता, तारक मंत्राचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. दररोज अकरा वेळा बोला, एकदा बोला तुमच्या याच्यानुसार. आणि जर तुम्हाला काहीच जमणार नाही तर तुम्ही फक्त नामस्मरण करा. आणि बघा तुम्हाला माहिती आहे का, घोरकष्टोद्धरण स्तोत्र आहे ना, या स्तोत्राची निर्मिती कोणी केली आहे, तर आपल्या स्वामी महाराजांनी केलेली आहे. कारण बघा त्यावेळेस आहे ना, म्हणजे एक भक्त होता बघा, आपल्या स्वामींचा भक्त होता, त्यांनी आपल्या स्वामी महाराजांना विचारलं विचारलं की मी आता स्वामी महाराज, मी आता खूप संकटात असेल, दुःखात असेल, ज्यावेळेस तुम्ही नसाल तेव्हा मी काय करायचं, तेव्हा मी कोणाकडनं म्हणजे माझे प्रश्न सोडवायचे. तर तेव्हा आपले आपले स्वामी महाराज बोलले त्या भक्तांना की तू हा या स्तोत्राचे पठण कर, संकल्पयुक्त पठण कर, तू घोरकष्टोद्धरण स्तोत्र या स्तोत्राचं पठण कर, तू संकल्पयुक्त कर सेवा. तर सहा दिवसाची कर, आठ सॉरी सहा दिवसाची कर म्हणले, परत अकरा दिवसाची, एकावन्न दिवसाची, एकशे आठ दिवसाची सेवा करतो. आणि जर तू तुला नाही ना प्रचिती आली तर मला तू सांग असं म्हणले. त्यामुळे तुम्हाला मी सांगते बघा, हा हे स्तोत्र घोरकष्टोद्धरण स्तोत्र हे छोटंसं आहे पण खूप प्रभावी आहे. आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी आपल्यासाठी दिलेला आहे हा मंत्र. त्यामुळे स्वामी समर्थ महाराज म्हणले ज्यावेळेस मी नसेल तर तुम्ही फक्त या मंत्राचं पठण करा, बघा तुमची जी काही संकट आहे, दुःख आहे ते स्वतः मी निवारेल असं स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलं. त्यामुळे मी तुम्हाला सांगेल बघा, तुम्हाला काहीच जमलं नाही ना तर तुम्ही काय करा, घोरकष्टोद्धरण स्तोत्र या मंत्राचं हे मंत्र बोला तुम्ही. म्हणजे किती फक्त पाच ते दहा मिनिटं लागतात, तेवढे पण नाही, दोन तीन मिनिटं लागतात तुम्हाला बोलायला. तर तुम्ही ती सेवा करू शकता. ती तुम्हाला मी बोलली बघा, तुम्हाला काय करायचं आहे, संकल्पयुक्त तुम्हाला जर सेवा करायची असेल, आपले घोरकष्टोद्धरण स्तोत्राची संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर तुम्हाला काय करायचंय, अकरा आपलं अकरा दिवसांची सेवा करायची ना तुम्हाला, तर एकतीस मार्च पासून तुम्ही सुरू करा ही सेवा. तर एवढी छोटीशी माहिती होती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि श्री स्वामी समर्थ लिहायला कोणीही विसरू नका. सबस्क्राईब तुम्ही केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.